PMCची नेमणूक झाल्यानंतर PMC सगळ्यात काय करतो, तर तो तुमच्या प्रकल्पाची, तुमच्या प्रॉपर्टीचे कागदपत्र चेक करतो. आलं लक्षात? म्हणजे तुमचं जे कुंडली आहे ती तो तपासतो. ज्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे तुमचं कन्व्हेयन्स डीड जे आपण म्हटलं आहे, तुमचं कन्व्हेयन्स डीड झालं आहे की नाही. त्यानंतर कन्व्हेयन्स डीड झालं नसेल तर तुम्हाला डीम कन्व्हेयन्सची प्रोसेस सुरू करायला पाहिजे. म्हणजे वकील नेमून डीम कन्व्हेयन्स लवकरात लवकर करायला पाहिजे. कायदेशीर प्रक्रियेमध्ये 6 महिन्यात डीम कन्व्हेयन्स हे ॲप्लिकेशन केल्यापासून झालं पाहिजे असा नियम आहे. पण अनेक वेळेला आपल्याचपैकी काही सभासदांची स्टॅम्प ड्युटी भरलेली नसते आणि मग त्याची पूर्तता व्हायला वेळ लागतो. त्यामुळे ती स्टॅम्प ड्युटी भरली की नाही ते वकिलांकडनं योग्य मार्गदर्शन घेऊन डीम कन्व्हेयन्सच्या प्रोसेसच्या पुढे जायचं. तुमचं डीम कन्व्हेयन्स झालं की इमिजिएटली प्रॉपर्टी कार्ड ह्याला अर्ज करायचा. जर डीम कन्व्हेयन्सची गरज नाही आणि तुमचं ऑलरेडी कन्व्हेयन्स झालेलं आहे तर तुमच्या नावे प्रॉपर्टी कार्ड आहे की नाही हे महत्त्वाचं आहे. समजा ते नसेल तर सर्वप्रथम आपण प्रयत्न करायला पाहिजे ते प्रॉपर्टी कार्ड आपल्या नावे करायला. पण कधीकधी आपल्या इथे तुमच्यासारखे सज्जन लोक जाऊन कामं होत नाहीत, वेळ लागतो ते कामं व्हायला. मग आपल्याला मदत घ्यावी लागते विकासकाची. त्यामुळे मग ते जे काही आहे त्याचं डॉक्युमेंटेशन अपुरं राहिलं तरी आपण मग टेंडरिंगची प्रक्रिया ही पुढे पूर्ण करायची आणि मग डेव्हलपरला सांगायचं की आमचं कन्व्हेयन्स झालं आहे, हे रजिस्टर्ड डॉक्युमेंट आहे, प्रॉपर्टी कार्डाला अर्ज केला आहे, पण प्रॉपर्टी कार्ड आमच्या नावे होत नाही. मग डेव्हलपर जो आहे तो त्यात तज्ज्ञ असतो, तो ते काम करतो. पुढचं city survey plan. City survey plan पण आपल्याला आणावा लागतो. कारण महत्त्वाचं असं आहे की प्रॉपर्टी कार्डावरचं क्षेत्रफळ, कन्व्हेयन्स डीडमधलं क्षेत्रफळ, तुमच्या ॲक्च्युअल पझेशनमधलं क्षेत्रफळ आणि सिटी सर्वेचं क्षेत्रफळ यातलं जे कमी आहे ते पकडून आपल्याला गणित करावं लागतं. कधीकधी नव्या सिटी सर्वेमध्ये रोड जो आपण वायडनिंगमध्ये सरकारला दिला आहे तो वजा होऊन आलेलं असतं, कधीकधी ते वजा न होता आलेलं असतं. सो त्याचा अभ्यास आपल्याला करून घ्यायला लागतो की जमिनीचं क्षेत्रफळ जे रस्त्याच्या खाली गेलं आहे ते वजा झालं आहे का नाही झालं आहे. ओके. त्यानंतर आपलं DP remark, आपल्या प्लॉटवर जर मोठे प्लॉट असतील तर अनेक वेळेला मोठ्या प्लॉटच्या मैदानांवरती गार्डनची रिझर्वेशन पडतात.
अनेक ठिकाणी नको नको ती रिझर्वेशन पडतात, तर ती रिझर्वेशन नाही येत ना याची खात्री करून घेतली पाहिजे. मग रोड लाईन रिमार्क, आपल्या इथे वाईटनिंग आहे का, DP शीटवरती ते वाईटनिंग लिहिलेलं आहे का, कधी कधी DP शीटवरती त्याचं उल्लेखही येत नाही, मग रोड लाईन रिमार्क आपल्याला आणावा लागतो. मग तुमचे मंजूर नकाशे जे पूर्वी मंजूर झाले त्याच्यावर शिक्के आहेत की नाही, तुमचं ऑक्युपेशन सर्टिफिकेट आहे की नाही, तुमचं असेसमेंट एक्स्ट्रॅक्ट आपल्याला लागतं, ज्या योगे आपला बिल्टअप एरिया हा आपल्याला तिथे सर्टिफाय करायचा असतो. कारण 30 वर्ष इमारत तुमची जुनी आहे म्हणून 50% आपल्याला जो एक विनामूल्य ॲडिशनल FSI मिळतो तो तुमच्या अप्रूव्ड बिल्टअपवर मिळतो. लक्षात घ्या, जर तुमच्याकडे मंजूर नकाशे नसतील, ऑक्युपेशन सर्टिफिकेट दुसरा ऑप्शन आहे ते पण नसेल तर मग आपल्याला फर्स्ट डेट ऑफ असेसमेंट करून टॅक्स उतारे असतात, त्यातसुद्धा आपलं क्षेत्रफळ लिहिलेलं असतं, त्या क्षेत्रफळाचा फायदा घेऊन मग आपल्याला आपला जो बिल्टअप एरिया आहे तो सर्टिफाय करून घ्यावा लागतो. आणि मग आपल्याला सर्वे करायचा असतो, आपला प्लॉटचा सर्वे आणि आपल्या इमारतीमध्ये जे टाईप सर्वे, टाईप फ्लॅट आहेत, जे पहिला मजला, दुसरा, तिसरा एकाच्या वर जे सेम असतात त्यात तुम्ही एक फ्लॅट मोजला तरी चालू शकतो. कधी कधी सभासदांमध्ये वाद होतात, म्हणतात सगळ्यांचेच फ्लॅट मोजा. सगळ्यांचे फ्लॅट तुम्ही मोजू शकता, खर्च वाढतो, पण लक्षात घ्या तुम्ही बाल्कनी जी आत घेता ती हरकत नाही, त्या बाल्कनीचं क्षेत्रफळ पण आपण तुमच्या कार्पेट एरियामध्ये पकडतो. पण उद्या जर कोणी वेडं वाकडं जर अल्टरेशन केलं असेल घरामध्ये, भिंतीच पाडून टाकली आहेत आणि किचन आणि लिव्हिंग एकत्र मोठं केलं आहे, तर ती जी जुनी भिंत होती त्याचं खालचं क्षेत्रफळ हे तुम्हाला मिळणार नाही. जे मंजूर नकाशाप्रमाणे होतं त्याप्रमाणेच तुमचं आजची मापं मोजली जातात आणि मग त्याच्यामध्ये बॅलन्स केला जातो. अनेक वेळेला ठाणे ईस्टमध्ये असं बघितलं गेलं आहे, दुर्दैवाची गोष्ट आहे, स्ट्रीटमध्ये फ्लॅट बांधलेले आहेत, ते अनऑथराईज झाले, 3 मजल्याची परमिशन घेऊन चौथा मजला बांधला आहे, नकाशामध्ये लिव्हिंग रूम डबल हाईट असते पण नंतर तिथे स्लॅब घालून वरती एक रूम करून घेतली आहेत. तर असे अनेक बदल हे विकासकांनीच तेव्हा केलेले आहेत. किंवा आपली रुंदी खोलीची 10 फूट आहे, बाल्कनी 5च फूट लांब ही मंजूर करून घेतली आहे, बांधताना 10 फूट केली आहे. हे अनेक जणांना लक्षात आलं असेल जर ते ऑलरेडी पुनर्विकासाला पुढे गेले असतील. तर यातनं मार्ग काढावा लागतो. जे अनऑथराइज्ड आहे त्याच्यावर तो एक तर सर्टिफाय नाही होत आणि त्याच्यावर आपल्याला तो 50% बेनिफिट मिळत नाही. त्यामुळे तुम्हाला मंजूर नकाशे असणं गरजेचं आहे.
तुम्ही असेसमेंट एक्स्ट्रॅक्टवर गेलात तर अनेक वेळेला आपला जो टॉयलेट, संडास आहे किंवा बाल्कनी आहे ह्याच्यावर टॅक्स लागत नसेल, त्यामुळे तुमच्या असेसमेंट एक्स्ट्रॅक्टमध्ये तो एरिया रिफ्लेक्ट होत नाही. त्यामुळे नकाशे असणं गरजेचं आहे. त्यामुळे हे जे अनऑथराइज्ड आहे, ऑथराइज्ड आहे, हे जर अगदी पहिल्यापासून असेल, म्हणजे आता ह्याच्यात ना तुमची चूक ना विकत घेणाऱ्याची चूक, कारण आज रेरामध्ये कसं नकाशे तुम्ही बघू शकता मंजूर झालेले, हे 30 वर्षापूर्वी विकासक आपल्याला दाखवत नसत. तर मग अगदी सुरुवातीपासून ते असेल तर आपण सावरून घेऊ शकतो, कारण त्या माणसाने पण पैसे भरून तो फ्लॅट विकत घेतला आहे. काही ठिकाणी टेरेसेस आहेत, आता त्या टेरेस त्यांनी पैसे देऊन विकासकाकडनं घेतलेत का, या महत्त्वाच्या आहेत. तसं असेल तर त्या टेरेसचा मी स्वतः 30% एरिया घरामध्ये त्यांना ॲड करून देतो, कारण आज टेरेस ही मिळू शकत नाही. डिझाईनमध्ये जर अडचणी असतील तरच अशा टेरेस डिझाईन करता येतात, अशा टेरेस आता देता येत नाहीत. त्यामुळे काही मार्ग काढावे लागतात. पण कोणी अनऑथराइजली काही वर्षापूर्वी दमदाटी करून जर ती टेरेस घेतली असेल तर तो सोसायटीचा निर्णय आहे, त्याला त्याचं काही द्यायचं का नाही द्यायचं, कारण त्यांनी काही पैसे देऊन ते विकत घेतलेलं नाही आहे, दादागिरी करून घेतलेलं आहे. मग कुठेतरी मध्यम मार्ग काढता आला तर तसा काढता येतो. आता हा सगळा अभ्यास केला की आपला एक स्टेटस रिपोर्ट कुंडली तयार होते, कार्पेट एरिया तयार होतो, आपले प्लॉटचा एरिया तयार होतो. मग त्यानंतर आपण प्रकल्प अहवाल बनवायला सुरुवात करू शकतो.